नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज डाएट salad बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे काकडी, टोमॅटो, कांदा आणि मिरची. आता हे आपण कट करून घेऊयात. हे वरची अगोदर मी साल काढून घेणार आहे. हे पहा, मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. मीडियम साईजमध्ये मी कट करून घेतलेले आहे ते. हे पहा, का मी भांड्यामध्ये काढून घेणार आहे याला. हे पाहू शकता तुम्ही. आता मी टोमॅटो घेतलेले आहेत. मी सर्व टोमॅटो या प्रकारे असं कट करून घेणार आहेत. हे पहा, हे आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण कांदा कट करून घेऊयात. कांदाही मी त्याच प्रकारे कट करून घेतलेला आहे. हे आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. आपण मिरची कट करून घेऊयात छोट्या छोट्या साईजमध्ये. हे पहा, अगोदर हे मी सगळं मिक्स करून घेणार आहे. आपण आता मिरची टाकून घेऊया त्यामध्ये. लहान मुलांना थोडंसं काढायचं आहे बाजूला, म्हणून मी त्यासाठी अर्धी मिरची मिक्स केलेली आहे. हे पहा, आता यावरती मी थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं आपल्या रोजच्या जेवणातलं मीठ वापरलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. यावरती मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. हे पहा, एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे.
व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण यावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे पहा, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, सगळीकडे मीठ वगैरे लागेल. एक प्लेटात मी काढलेला आहे लहान मुलांसाठी बाजूला. हे पहा, मुलांना असंही देऊ शकता आपण. दही आवडत असेल तर दही मिक्स करून देऊ शकता, चपातीसोबत खातील. जे डाएटवर आहेत त्यांच्यासाठी हे खूप छान रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा.